अरे कोणी घर देता का रे मला? या निर्विकार नटराजाला, या अंधारातून प्रकाशाकडे जाणाऱ्या नटाला कोणी घर देता का रे घर? हा अंधकार डोळ्यासमोर दिसतोय म्हणून मी आश्रय शोधतोय आणि घराची याचना देता का कोणी रे मला घर? या रंगभूमीवरच्या सच्चा बाईचा आता कुणीही विचारू शकणार नाही का? अरे बर बर आयुष्य घालवलं आणि त्या आयुष्याचा आता उपयोग काय राहिला नाही माझा. तुंटोय तुंटोय आणि रंगभूमीवर प्रशस्त बंगल्यामध्ये राहणारा हा निर्विकार नट असा असा वणवण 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 दीन दशा भटकायला लागलेला. आमचं सरकार, आमचं सरकार, आम्ही त्याला आमची बायको म्हणतो, तीच आमची सरकार आणि तेच सरकार आमचं उलटलं, सरकार आमचं उलटलं. का? एक क्षुल्लक गोष्ट होती, क्षुल्लक गोष्ट. अरे संसार कसा अगदी जनमानसासारखा फुलत चाललेला होता, अगदी फुलत चाललेला होता. आणि एक दिवशी कुणा नतदृष्टानं त्याच्यामध्ये काय काटे टाकले ते कुणालाही कळलेलं नाही. स्वतः स्वतः माझ्या मुलीनं सांगायला सुद्धा शरम वाटते. माझ्या मुलीनं या आजपर्यंत पाळलेल्या बापावर चोरीचा आळ टाकला. आतापर्यंत कष्ट करून मिळवलेल्या सोन्याचा अगदी उकिरडा झाला, उकिरडा. आणि त्यामध्ये माझं सरकार गळून पडलं.
अरे घरातून सुद्धा आमच्या पोरीनं आम्हाला हाकलून दिलं, जावयाला हाकलून दिलं, मुलाला हाकलून दिलं. का? तर मी एक रंगभूमीवरचा फाटका माणूस घरातली चोरी करेल. परमेश्वराला माहीत चोरी केली हे सत्य होतं की असत्य होतं. आणि त्याचबरोबर माझं सोनूला, माझं सोनूला, माझं सोनूला, माझी बछडी, माझी बछडी मला हाक मारायची, आजोबा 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 आजोबा, मी आले आले. आणि ती हाक ऐकण्यासाठी मी अजूनही आसेस आहे. कारण त्या मुलीनं, त्या माझ्या मुलीनं हे नातं असं दुभंगवून टाकलं. आणि मी असं रस्त्यावर घर घर करून फिरत राहिलो आहे. काय उपयोग असणार? राजा, राजा, थिएटराजवळ चप्पलचं बूट बूट पॉलिश करणारा राजा. आपण बूट पॉलिश करतो ना, तेव्हा तेव्हा त्या पॉलिशचा सुगंध किती पसरलेला असतो. आणि त्या सुगंधामध्ये मी त्याच्या हाताची चलाखी पाहत होतो, काय करत होता, आणि तो माझ्याकडे बघत होता. आणि एक कुठला फकीर माणूस, त्याला कुठल्याही नाटकाची आस्था नाही किंवा काही नाही, तो मला अशी कांदा बटाटा भजी आणून द्यायची आणि सांगायचा, बाबा बाबा भिकाऱ्यासारखं जगू नका, मी तुम्हाला हे असं खायला आणून दे. आणि त्या त्या चतकोर तुकड्यावर मी जगत होतो. राजा राजा, अरे नाटक कशाचे खाता हे तुला काय माहितीये? तुला बघायचं आहे ना? अरे बघ बघ, मी दाखवतो तुला या ठिकाणी, याच ठिकाणी ते नाटक दाखवतो. नका नका नका, ए मला दूर लोटू नका, नका रे नका. मी नाही, मी दया दाखवत नाही. दयेची आर्जव सुद्धा मी कुणाजवळ करत नाही. आणि मला दयेची सुद्धा भीक अजिबात नको आहे. मी अचल आहे, अचल आहे उत्तरेकडच्या प्रवासाकरता. आणि हीच अढळ आहे त्या नक्षत्रातल्या ध्रुवाची चांदणी. हो, हीच साजरे. आणि मी पाहतो आहे ते नक्षत्रातले हे सगळे स्टार आणि तारे. हो, या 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 आणि या ना असे मी मी आहे, मी मी आहे सेल्युकस सीझर, हॅमलेट, प्रतापराव सरनाईक आणि आणि छोटा आणि मी मी आहे नटसम्राट गणपतराव बेलवलकर. आणि हे सगळेजण माझ्या शरीराच्या शामियानात येऊन उभे राहिले आहेत. आणि या शामियानाच्या भोवती आणि छातीवर त्या कट्यारीच्या काळजा नुसत्या चढ घेत आहेत, त्या चिरंतन आहेत, त्यांना कुठेही काही शाश्वती उरलेली नाही. आणि तो तो पहा, तो पहा, तो इकडेच येतोय, इकडेच येतोय. त्या पहा, त्या पहा, त्या पहा, कट्यारी उपसल्या. आणि कट्यारी उपसल्यानंतर तो माझ्याकडे चालून येतोय, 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 माझ्या माझ्या आ! तू सुद्धा, तू सुद्धा मग सीझर, मग सीझर, मर मर. हे असं असतं राजा नाटक, हे हे असं असतं रे, असं असतं रे राजा नाटक, असं असतं.